भारतीय सैन्य दलाचं मनोबल वाढवण्याकरता तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. शिवसेनेचे उपमुख्यमंत्री मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रात आज तिरंगा रॅली आयोजित करण्यात आली. त्याच्यात कुठलाही राजकीय हेतू नाही, केवळ भारतीय सैन्य दलाचा सन्मान व्हावा, त्यांचं मनोबल वाढावं याच हेतूने आज या ठिकाणी शिवसेनेतर्फे या ठिकाणी आयोजन करण्यात आलं. विभाग प्रमुख अविनाश राणे, वैतीताई आणि स्वतः आमचे चेंबूरचे आमदार तुकाराम काते साहेब या रॅलीमध्ये उपस्थित होते आणि सगळे शिवसैनिकही उपस्थित होते. आणि आम्ही जे निष्पाप नागरिक आणि जे आपले जवान शहीद झाले त्यांबद्दल भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित केली.
साहेब, शिंदे साहेबांनी तिथला जो मुस्लिम होता घोडेवाला, त्याला पण सांगितलं की तुझं घर बांधून देणार, त्याच्या मुलीचं लग्न लावून देणार, त्याबद्दल काय?
पहलगामच्या भ्याड हल्ल्यामध्ये तिथलं स्थानिक नागरिक घोडेवाला त्याचाही दुर्दैवी मृत्यू झाला आणि त्याबद्दल पण शिवसेनेतर्फे त्याला आर्थिक मदत देण्याची घोषणा यापूर्वीच शिंदे साहेबांनी केली आणि ती आर्थिक मदतही केली. त्याचं घर बांधून देऊन त्याला भविष्यातल्या त्याच्या कुटुंबाच्या पाठीशी शिवसेना राहील हेही आश्वासन आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेलं आहे.
जनतेने सर तिरंगा यात्राला पण उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे.
हो ना, हा ही आपण पहिले बघत आहात, संपूर्ण हिंदुस्थान, भारत देश हा एक झालेला आहे. सर्व धर्म, सर्व समाज एक झालेला आहे आणि सर्व भारतीय हे भारतीय सैन्य दलाच्या पाठीशी आहे. त्यामुळे हा काही राजकीय कार्यक्रम नाही, हा एक राष्ट्रीय कार्यक्रम आहे आणि एक राष्ट्रीय भावना, राष्ट्रीय कर्तव्य समजून प्रत्येक नागरिक हा तिरंगा रॅलीमध्ये उपस्थित आहे आणि भारतीय सैन्य दलाच्या पाठीशी आहे.
Maharashtra राज्याचे धाडसी उपमुख्यमंत्री तथा शिवसेना मुख्य नेते माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आज संपूर्ण Mumbai मध्ये या तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात येत आहे. विभाग क्रमांक 11च्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून या रॅलीची सुरुवात झाली. या रॅलीचं नेतृत्व शिवसेनेचे उपनेते माननीय खासदार राहुल शेवाळे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये करण्यात आलं. त्याचप्रमाणे आमचे आमदार तुकाराम काते साहेब, तसेच या ठिकाणी असलेले सर्व दीपक महेश्वरी जे आहेत, लक्ष्मण कोठारी, कैलास आरवडे, आमचे रजपूतजी, आमचे अवजड वाहतूक सेनेचे सतीजी, आमच्या महिला विभाग प्रमुख सहकारी सुनीताताई वैती यांच्या सर्व नेतृत्वामध्ये आणि त्याचबरोबर त्यांच्या सर्व सहकार्याने ही रॅली अतिशय भव्य दिव्य या ठिकाणी संपन्न झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना या ठिकाणी अभिवादन करण्यात आलेलं आहे, कारण या रॅलीची सुरुवात छत्रपती शिवरायांकडून आपण केली, कारण 350 वर्षापूर्वी स्वातंत्र्याची, स्वराज्याची मुहूर्तमेढ ही छत्रपती शिवरायांनी रोवली आणि त्यानंतर 1947 साली ते 1950 पर्यंत या देशाला मजबूत असं संविधान देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याच्यावर त्याचा जो कळस पूर्ण केला. अशा प्रकारे हे आजच्या या रॅलीचं आम्ही संयोजन केलं होतं आणि याला सर्व पदाधिकारी तर आमचे आले, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी देखील आले. त्याचप्रमाणे नागरिकांनी या रॅलीमध्ये उत्स्फूर्तपणे प्रतिसाद घेतला. सहभागी झालेल्या सर्व भारतप्रेमींचं, भारतीय नागरिकांचं आम्ही स्वागत करतो, कारण ही रॅली राजकीय नव्हती तर ती राष्ट्रीय होती आणि या राष्ट्राला आणि राष्ट्राला आपल्या असलेले सैनिक त्यांना समर्पित होती आणि त्यामुळेच या रॅलीला भव्य दिव्य स्वरूप आलं. धन्यवाद.